खाजगीकरण, कंत्राटीकरण, PFRDA कायदा. जुनी पेन्शन आमच्या हक्काची, जुनी पेन्शन आमच्या हक्काची. या सरकारचं करायचं काय? सरकार निकम्मी है, ये जो सरकार निकम्मी है. रद्द करा, रद्द करा. खाजगीकरण, कंत्राटीकरण, जुनी पेन्शन आमच्या हक्काची. हम सब गव्हर्नमेंट नर्सेस फेडरेशनचा, शासकीय परिचारिका संघटनेचा.
कायदा म्हणजे तो काय?
ते Pension Fund Regulatory and Development Authority, तर तो कायदा खाजगीकरण आणि कंत्राटीकरणच्या संदर्भातला आहे, तर तो रद्द करावा, ही पण आपली त्याच्यामधली मागणी आहे. तर PFRDA कायदा रद्द करा, रद्द करा. PFRDA रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा.
रद्द करा, रद्द करा.
आमच्या मागण्या मान्य करा. ये जो सरकार निकम्मी है, ये जो सरकार निकम्मी है. एकच मिशन.
हमारी ताकद, हमारी युनियन, हमारी युनियन.
कर्मचारी संघटनेचा.
आणखी एक जण सहकारी.
हम सब, हमारी युनियन, हमारी युनियन. एकच मिशन, एकच मिशन.
काम बंद आंदोलन करता एक दिवसाआधी.
मी इंदुमती थोरात, अध्यक्ष, Maharashtra गव्हर्नमेंट नर्सेस फेडरेशन, राज्याध्यक्ष आहे आणि आज 11 संघटनांनी मिळून देशव्यापी बंद पुकारलेला आहे. यामध्ये शेतकरी, कष्टकरी आणि सरकारी कर्मचारी हे सगळे या संपामध्ये सहभागी आहोत. आम्ही राज्य सरकारी कर्मचारी 1 तासाचा बंद पुकारून या बंदला आज पाठिंबा देत आहोत. केंद्राचे जे धोरण कर्मचाऱ्यांच्या विरोधात आहे, खाजगीकरण, कंत्राटीकरण याच्या विरोधात आज आमचा हा संप आहे. आणि राज्य शासनाला पण आमचा इशारा आहे की जुनी पेन्शनसाठी आम्ही संप पुकारला होता, तुमच्याबरोबर चर्चा झालेल्या आहेत आणि या अधिवेशनामध्ये तुम्ही सकारात्मक निर्णय घेणार आहात, तो निर्णय तुम्ही घ्यावा यासाठी हा तुम्हाला 1 तासाचा इशारा आम्ही देत आहोत. यानंतर जर आमच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर राज्यव्यापी बंदचा निर्णय घ्यावा लागेल. तसेच अनेक प्रश्न आम्ही शासनाच्या पुढं मांडलेले आहेत. शासन जर धोरणा सकारात्मक असेल तर ते कर्मचाऱ्यांचे प्रश्न सोडतील, कारण शासनाच्या सर्व योजना हे कर्मचारी आपल्या राज्यात तळागाळापर्यंत पोहोचत असतात, त्या राबवत असतात. म्हणून कर्मचाऱ्यांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न म्हणजे जुनी पेन्शन, शासनाने ताबडतोब तो प्रश्न सोडवावा असे आम्ही त्यांना विनंती करतो. आणि हा एक तासाच्या बंदमध्ये Maharashtra तील सर्व नर्सेस सहभागी झालेले आहेत.
आपण प्रत्येक वेळेस आंदोलन करतात, निदर्शन करतात, पण शासन आपल्या प्रश्नाकडे गांभीर्याने घेत नाही, कसं बघता आपण?
शासन गांभीर्याने घेत नाही असं नाही म्हणता येणार. शासनाने आम्हाला नागपूरच्या अधिवेशनामध्ये चर्चेला बोलवलेलं आहे. जर शासनाने गांभीर्याने घेतलं नसतं तर मुख्यमंत्री चर्चेला होते, दोन्ही उपमुख्यमंत्री चर्चेला होते. शासन आपल्या कर्मचाऱ्यांना गांभीर्याने घेत आहे आणि सकारात्मक शासन आहे. आम्हाला पण वाटतं की आमच्या मागणी मान्य होईल पेन्शनची.